जर का एकदा या व्यक्तीने हात घातला तर तो व्यक्ती फासावर लटकाला म्हणून समजा, असा उज्ज्वल निकम यांचा इतिहास आहे. उज्ज्वल निकम यांनी आतंकवाद्या यांच्यासोबत देखील केस लढवले आहेत. तर सव्वीस अकराचा हमला असो, प्रमोद महाजन यांची केस असो, तर कोपर्डी हत्याकांड, तर आता मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये त्यांची नियुक्ती झाली आहे. त्यांची नियुक्ती झाल्यामुळे आता बऱ्याच जणांना घाम फुटला आहे. बरेच आरोपी सापडत नाहीत. अजून भरपूर असे काही लोक आहेत जे या प्रकरणामध्ये गुंतणार आहेत. याच्यामुळेच आता राजकीय नेत्यांची आणि काही मंडळींची चांगली धाकधूक वाढली, कारण उज्ज्वल निकम यांची आता मस्साजोग संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी नियुक्ती झाल्यामुळे आता कोण कोण गुंतणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. कारण उज्ज्वल निकम हे एक सरकारी वकील आहेत. जेव्हा त्यांची बाजू एका साईडने असते तेव्हा विरोधक वकील देखील यांचे तोतरी वळत नाही, तर जज हे देखील त्यांचा विचार करतात. कारण उज्ज्वल निकम यांनी जी केस लढवली ती वाया जात नाही. म्हणूनच इतके दिवस संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी उज्ज्वल निकम यांची नियुक्ती थांबली होती का? नेमकं त्यांची नियुक्ती झाल्यावर उज्ज्वल निकम काय म्हणाले, एकदा तुम्ही ते ऐका.
चला रोल.
माझ्या नियुक्तीकरता मत्स्याजोगचे ग्रामस्थ यांनी गेल्या काही दिवसापासून सतत मागणी करत होते.
हालू नका फ्रेम लाईव्ह.
अरे नाही पडत,
त्याचप्रमाणे त्यांनी काल देखील अन्नत्यागाचा उपोषण सुरू केलेलं आहे.
नको जायचं. बाहेर घे.
हे ऐकून मी खूप व्यथित झालो होतो आणि म्हणून मी काल माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भात कळवलं की सदरचा खटला चालवण्यासाठी मी तयार आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी तसे आदेश पारित केल्याचे आज मला कळलेले आहे.
नाही रे, माझं पण पडलं वाटतं ते.
अर्थात
नाही पडलं.
पडलं पडलं.
मी याकरता माननीय मुख्यमंत्र्यांचा आभारी आहे
पडलं पडलं.
नाही पडलं.
आणि आपल्या माध्यमातून
ते कुणाचं आहे?
फ्रेम हालू नका.
मत्स्याजोगच्या सर्व ग्रामस्थांना आवाहन करेल की आपण उपोषण हे सोडावं. याला कारण असं आहे की या देशात कायदा आणि न्याय हे सर्वोच्च आहेत आणि त्यामुळे आपण असं कुठलंही कृत्य करू नये जेणेकरून आपल्या तब्येतीला याला हे त्रास होईल.
थोडा थोडा कॅमेरा.
आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करेल की आपण उपोषण थांबवावं. या खटल्यातील तपास यंत्रणेने ज्या वेळेला आरोपपत्र दाखल करतील त्याच्यानंतर आम्ही हा खटला तातडीने चालवण्यास घेऊ. एवढं.
उज्ज्वल निकम यांनी ग्रामस्थांना विनंती केली आहे, तुमचं हे आंदोलन मागे घ्या, हे आंदोलन पाहून मी भावूक झालो असं त्यांनी मस्साजोग ग्रामस्थांना विनंती केली आहे. परंतु ही लढाई आपल्याला आता लढवायची आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. पण इथे मात्र मोठा प्रश्न पडत आहे, हत्या होऊन दोन महिने झाले, मग उज्ज्वल निकम यांची आत्ताच नियुक्ती का झाली? मग हे आंदोलन मागं घेण्यासाठीच सरकारचा काही नवीन डाव आहे का? मस्साजोगचं प्रकरण हे उज्ज्वल निकम यांच्याकडूनच शांत करण्याचा सरकारचा प्लॅन आहे का? कारण आता या हत्येला होऊन दोन महिने झाले, मग उज्ज्वल निकम यांची आधी नियुक्ती का केली गेली नाही, आताच ही नियुक्ती का केली गेली आहे? म्हणजे तुमची कमेंट करून नक्की आम्हाला प्रतिक्रिया कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.